नमस्कार, खूप खूप स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया कच्च्या पपईचे वडे. फार सुंदर खमंग खुसखुशीत हे वडे होतात, त्याचबरोबर पौष्टिक म्हणूनही हे वडे आपण खाऊ शकतो. पपई तर अशी पौष्टिक आहेच, पण आपण पिकलेली पपई नेहमी खातो. आज आपण कच्च्या पपईचा इथं वडे बनवून त्याचा स्वाद घेणार आहोत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. इथं मी एक पपई घेतलेली आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर ही पपई 300 ते 400 ग्राम आहे. आता माझ्याकडे झाड आहे, त्या झाडाची ही पपई काढून घेतल्यामुळे मी वजन केलं नाही, पण अंदाजे ही पपई 300 ते 400 ग्राम असेल. तर ह्या प्रकारे ह्या पपईचा आपण टोकाचा भाग काढून घ्यायचा आणि खालच्या बाजूचाही भाग असा काढून घ्यायचा आहे. आणि ही पपई आता सुरीच्या साह्याने आपण चिरून घेऊया. फार सुंदर हे वडे होतात, खमंग खुसखुशीत कुरकुरीत वडे होतात आणि आपल्याला कळतही नाही की आपण हे कच्च्या पपईचे वडे केलेले आहेत. फार सुंदर ही पपई हे वडे लागतात. तुम्ही करून बघा ट्राय आणि खाऊनही पहा. या पपईची आपण भाजीही करू शकतो, पण आज मी वडे बनवून दाखवत आहे तुम्हाला. सुंदर वडे होतात हे, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतील असा हा पदार्थ होतो. तर हे पहा, इथं आता ही पपई आपण छान अशी चिरून घेतली, दोन भाग करून घेतले आणि आतमध्ये ज्या बिया आहेत त्या बिया आपण काढून घेऊया. गावठी पपई असल्यामुळे याला भरपूर साऱ्या बिया आहेत आतमध्ये, त्या काढून घ्यायच्या आहेत. बरं, त्या कशासाठी, तर बी जी आहे ती बी चवीला कडू असते आणि आपल्या जे वडे आहेत ह्या वड्यालाही कडवटपणा येईल, म्हणून आपण पूर्णपणे बी काढून घ्यायची आणि या पपईची आता साल काढून घेऊया आपण. अजिबातसुद्धा साल वरती ठेवायची नाही, कारण हे पपईची साल कडवट असते आणि आपण जो पदार्थ बनवणार त्या पदार्थालाही कडूपणा येऊ शकतो. म्हणून काय करायचं, अशी छान व्यवस्थित सगळी साल आपल्याला काढून घ्यायची आहे. थोडीसुद्धा वरच्या बाजूला शिल्लक ठेवू नका. अशा प्रकारे व्यवस्थित जेवढी होईल तेवढी चांगल्या प्रकारे ही साल काढून घ्या. हे पहा, छान अशी सोलाण्याच्या साह्याने साल व्यवस्थित अशी काढून घ्यायची आपल्याला. हे पहा, थोडीसुद्धा वरच्या बाजूला राहिला नाही पाहिजे, अशा प्रकारे ही काढून घ्या. फार छान चवीचे वडे होतात, करून पहा तुम्ही. थोडीशी आता कच्ची पपई कडक असते, त्याच्यामुळे थोडंसं आपण जेव्हा साल काढतो तेव्हा थोडा अवघड जाऊ शकतं, पण काही हरकत नाही. व्यवस्थित अशी साल काढली की आपले वडे जे आहेत हे चवीला फार छान होतात. त्याचबरोबर या पपईची भाजीही आपण करू शकतो. फार सुंदर चवीची भाजी होते ही, पण आज मी तुम्हाला वडे करून दाखवत आहे. पिकलेली पपई तर आपण फळाच्या स्वरूपामध्ये खातो, पण कच्च्या पपईचाही अशा प्रकारे आपण उपयोग करू शकतो. अगदी ज्या वेळेला रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी आपण पपईच्या पानांचा रस पितो किंवा मग पिकलेली पपई खातो. तर अशा वेळेला तुम्ही जर कच्च्या पपईचा उपयोग केलात आहारात तर मला वाटतं नक्कीच त्याचा आपल्याला फायदा होईल. अगदी प्लेटलेट्स वाढवण्यासाठी जेव्हा पपईच्या पानांचा रस घेतला जातो त्यावेळेस जर तुम्ही अशा प्रकारे पपईचा भाजी करून घेतलात, खाल्ली किंवा अशा कच्च्या पपईचा उपयोग करून खाल्लात तर मला वाटतं नक्कीच आपल्या आजारांमध्ये याचा उपयोग होऊ शकतो. अगदी पौष्टिक आहे पपई ही, लहान मुलांपासून अगदी वृद्ध व्यक्तींपर्यंत या पपईचा आपल्याला उपयोग होऊ शकतो. मधुमेहामध्ये अगदी डायबिटीसमध्ये सुद्धा, डायबिटीस ज्या लोकांना आहे ते लोकंसुद्धा या पपईचा स्वाद घेऊ शकतात. तर हे पहा, अशा प्रकारे पूर्णपणे चमच्याने आपल्याला हा सगळं काढून घ्यायचा आहे. आतला भाग थोडासुद्धा आपल्याला ठेवायचा नाही, कारण थोडंसं जरी राहिलं तरी कडवटपणा येऊ शकतो. म्हणून पपई ही व्यवस्थित असं हे बिया त्याच्या काढून घ्यायच्या आणि आतला भागही आपल्याला छान असा चमच्याच्या साहाय्याने काढून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला जो रेसिपी आपण बनवतोय किंवा पदार्थ बनवतोय त्याला थोडासुद्धा कडवटपणा येऊ नये. तर हे पहा, आता हे सगळं आपण काढून घेतलेलं आहे आणि किसणीच्या साहाय्याने ही पपई आता आपण किसून घेऊया. इथं मी किसणी घेतलेली आहे आणि किसणीच्या साहाय्याने पपई किसून घ्यायची. थोडीशी मोठी किसणी घ्यायची आपल्याला आणि मोठ्या किसणीतून हे किसून घ्यायचं आहे. अगदी छान पदार्थ होतो हा, करून पहा तुम्ही, अप्रतिम चवीचा पदार्थ होतो आणि अगदी खुसखुशीत कुरकुरीत असे हे वडे होतात. कळूनही येत नाही की आपण हे कच्च्या पपईचे वडे केलेले आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे ही पपई आपल्याला किसून घ्यायची आहे आणि ही संपूर्ण पपई आता आपली किसून झालेली आहे, दाखवते मी तुम्हाला. हे पहा, अशा प्रकारे ही किसून घ्यायची. जेवढी होईल तेवढी बारीक किसून घ्या, म्हणजे वडे पण छान अगदी कुरकुरीत होतात. आता एका बाउलमध्ये ही पपई आपण काढून घेऊया आणि याच्यामध्ये काही मसाले घालूया. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. त्याचबरोबर 2 चमचे आपण पांढरे तीळ घेतलेले आहेत. धणे जिरे पावडर 1 चमचा घ्यायची आपल्याला. ओवा घेतलेला आहे अर्धा चमचा. आलं लसूण पेस्ट घेऊया आणि लाल मिरची पावडर घ्यायची आपल्याला. इथं ही तिखट मिरची पावडर आणि कलरची मिरची पावडर असे दोन्ही मिरची पावडर मिक्स आहे. तुम्हाला जर हिरव्या मिरचीचा वापर इथं करायचा असेल तर लसूण मिरचीचा ठेचाही या वड्यांना फार छान लागतो. चिरलेली कोथिंबीर घेऊया. अर्धी वाटी आपल्याला इथं तांदळाचं पीठ घ्यायचं आहे आणि 1 वाटी आपण बेसन पीठ घेऊया. तांदळाच्या पिठामुळे हे वडे छान खमंग खुसखुशीत होतात.
हे पहा, आणि आता आपल्याला पाण्याचा जरासुद्धा वापर न करता हे पीठ सगळं छान असं मळून घ्यायचं आहे. अप्रतिम चवीचे हे वडे होतात, करून पहा तुम्ही. हे पहा, अजिबात पाणी घ्यायचं नाही, कारण पपईला आपल्या पाणी सुटलेलं असतं आणि त्या पाण्यामध्ये हे पीठ छान असं मिक्स करून घ्यायचं. जर पीठ जास्ती पातळ वाटत असेल तुम्हाला तर थोड्याफार प्रमाणामध्ये तांदळाचं किंवा बेसन पीठ तुम्ही वाढवू शकता. पण इथं मी जे प्रमाण घेतलं आहे ते अगदी बरोबर प्रमाण झालेलं आहे, त्याच्यामुळे मला जास्ती पिठाची गरज वाटत नाही. पण तुमचं जर पीठ पातळ झालं तर थोडंसं तांदळाचं पीठ किंवा बेसन पीठ वापरा, इथे एक्स्ट्रा वापरा. आता हे पहा, छान असं हे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि ह्याचे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. जास्ती वेळ लावू नका. आपण जेव्हा सगळी पिठं मिक्स करून घेतो, मसाले मिक्स करून घेतो, तर पटकन हे वडे करायला घ्या, कारण काय होतं, पाणी सुटतं आणि आपलं पीठ पातळ होतं. थोडंसं हाताला आपल्याला तेल लावायचं आणि मग हे वडे थापून घ्यायचे. हे पहा, मी पाहते आधी आपल्याला पिठाची काही गरज पडते का, पण नाही पडत आहे. आपलं जे मिश्रण आहे ते बरोबर अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता थोडंसं हाताला मी तेल घेते आणि तेल घेऊन हातावरती हे वडे मी थापून घेत आहे. हे पहा, आणि होतील तेवढे पातळ हे वडे आपल्याला थापून घ्यायचे, म्हणजे जेवढे आपण पातळ थापून घेणार तेवढे ते शिजतातही पटकन आणि अगदी कुरकुरीत खमंग खुसखुशीत हे वडे होतात. हे पहा, अशा प्रकारे तळ हातावरती गोळा करून घ्यायचा आणि तो थापून घ्यायचा आहे आपल्याला. पाहू शकत असाल तुम्ही, आपण जसे साबुदाणा वडे थापतो तशा प्रकारे हे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. आणि जेवढे होतील तेवढे पातळ तुम्ही थापून घ्या, म्हणजे पटकन शिजतात आणि खमंग खुसखुशीत कुरकुरीत हे वडे होतात. हे पहा, हाताला तेल लावलं म्हणजे पीठ चिकटत नाही. थोडंसं तेल हाताला लावून घ्या आणि मगच हे वडे थापून घ्या. आणि अशाच प्रकारे सगळे वडे आपल्याला थापून घ्यायचे आहेत. आणखीन एक वडा मी तुम्हाला करून दाखवते. हे पहा, तुम्हाला जेवढा आकार पाहिजे तेवढ्या आकाराचा तुम्ही इथं हा गोळा करून घ्या आणि बरोबर तळ हातावरती हा गोळा घ्यायचा आणि हा थापायचा व्यवस्थित असा गोल आकारामध्ये थापा. कसाही आकार आला तरी काही हरकत नाही आहे, पण अशा प्रकारे एकदम पातळ वडे थापा हे म्हणजे जास्ती कुरकुरीत होतात, अगदी खमंग खुसखुशीत होतात आणि शिजतातही पटकन तेलामध्ये. हे पहा, आता असेच मी सगळे वडे करून घेते आणि मग आपण तेलामध्ये तळून घेऊया. हे पहा, असे थापायचे आणि एका प्लेटमध्ये आपण हे वडे काढून घ्यायचे आहेत. आणि सगळे वडे करून घेतलेले आहेत मी, पाहू शकत असाल तुम्ही. आता याच्यावरती मी थोडेसे सफेद तीळ भुरभुरते. हे पहा, दिसायलाही वडे छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात. आपण मिश्रणामध्ये 2 चमचे तीळ घेतलेले आहेत, पण वरून अगदी छान असे वडे दिसावे म्हणून मी वरच्या बाजूला थोडेसे तीळ भुरभुरते. तीळ टाकायचे आणि थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे छान असे चिकटून राहतात तीळ, तेलामध्ये सुटत नाहीत. आता तेल गरम करून घेतलेलं आहे मी. तेल एकदम कडकडीत गरम करू नका, थोडंसं असं आपण काय म्हणतो जास्ती गरम करायचं नाही वाफ येईपर्यंत. तेलाचं टेम्परेचर थोडंसं कमी ठेवायचं आणि मग हे वडे तळायला घ्यायचे. एकदम जास्ती तेल गरम करू नका, नाहीतर मग काय होतं, एकदम गरम गरम तेलामध्ये जर वडे टाकले तर वरच्या बाजूने करपतात आणि आतमधून कच्चे राहतात. म्हणून काय करायचं, थोडंसं अगदी तेल गरम करून घ्यायचं आणि मग हे वडे तळायला टाकायचे. थोडं आधी थोडं पीठ टाकून पहा तेलामध्ये. पीठ टाकल्यानंतर ते बुडबुडेवरती आले की समजायचं तेल आपलं व्यवस्थित गरम झालं आणि त्याच्यानंतरच हे वडे तळायला घ्या. आणि हे वडे आपल्याला मिडियम गॅसवरती तळायचे आहेत, गॅस फास्ट ठेवू नका. मिडियम गॅसवरती अगदी 5 ते 7 मिनटं लागतात एक बॅच तळायला. पण जेवढे तुम्ही मंद आचेवरती किंवा मिडियम आचेवरती हे वडे तळून घ्याल तेवढे ते कुरकुरीत खुसखुशीत वडे होतात. आतल्या बाजूने पूर्णपणे शिजले जातात आणि छान चवीला लागतात. इथं पाहू शकत असाल अगदी गोल्डन ब्राऊन कलर, सोनेरी कलर येईपर्यंत हे वडे आपल्याला तळून घ्यायचे. आणि अशा प्रकारे कच्च्या पपईचा तुम्ही अगदी छान असे वडे करून त्याचा आहारामध्ये समावेश करू शकता किंवा मग भाजी करून खाऊ शकता. अगदी रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी हा अगदी छान पर्याय आहे, तुम्ही करून पहा. फक्त गरोदर स्त्रियांनी कच्ची पपई खाऊ नका, बाकी सगळ्यांनी खाल्ली तरी चालेल. फक्त ज्या गरोदर स्त्रिया आहेत त्यांनी कच्च्या पपईचा वापर करू नका आहारामध्ये. ते हे पहा, असे मी करून घेतले वडे, छान खमंग आपले तळून झालेले आहेत. आणि अशाच प्रकारे आणखीन एक बॅच आपण तळून घेऊया. हे पहा, सुंदर असे मस्त असे कुरकुरीत खमंग खुसखुशीत हे वडे होतात. तुम्ही ट्राय करून पहा. आता पपईची झाडं तर मला वाटते गावाकडे इकडे सगळ्यांच्या दारामध्ये असतील किंवा शेतामध्ये असतील, तर नक्कीच तुम्ही शेतातली पपई काढून आणा झाडाची आणि त्याचा अशा प्रकारे वडे करून पहा, सुंदर वडे होतात. वडे करा किंवा अगदी बारीक आपण बटाटे जसे चिरतो तसे बटाटे पपई चिरायची, पूर्ण साल काढायचं, बारीक बटाट्यासारखी पपई चिरून घ्यायची आणि त्याची भाजी करायची, सुंदर होते. जर तुम्हाला पपईची भाजी पाहायची असेल तर मला कमेंट्समध्ये सांगा, मी तुम्हाला कच्च्या पपईची भाजीही करून दाखवेन. फार सुंदर हे वडे होतात आणि भाजीही फार सुंदर होते कच्च्या पपईची, करून पहा तुम्ही. हे पहा, आता हे वडेही आपण काढून घेऊया. छान सोनेरी कलरवरती वडे तळून घ्यायचे आपल्याला आणि काढून घ्यायचे. आणि गरमागरम या वड्याचा स्वाद घ्यायचा आहे आपल्याला. वडे थंड झाले तर मऊ पडतात, म्हणून जोपर्यंत गरम आहेत तोपर्यंत हे वडे तुम्ही स्नॅक्स म्हणून खा, नाश्त्याला खा, जेवताना खा, तुम्हाला कशाही प्रकारे हे वडे खाऊ शकता तुम्ही, सुंदर होतात. हे पहा, मी काढून घेते.
अप्रतिम चवीचे वडे होतात हे. करून पहा तुम्ही. आपल्या 300 ते 400 ग्रॅम ही पपई आहे, त्याच्यामध्ये कमीत कमी 20 ते 22 वडे आपले झालेले आहेत. आणि छान हा स्नॅक्सचाही एक पदार्थ स्नॅक्स म्हणून आपण करू शकतो. अगदी सकाळच्या नाश्त्याला तुम्ही करू शकता, लहान मुलांच्या टिफिनला तुम्ही देऊ शकता. आणि अशा प्रकारे आपले वडे तयार आहेत, कच्च्या पपईचे वडे. करून पहा तुम्ही, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, चमच्याच्या साह्याने मी दाखवते तुम्हाला. एकदम कुरकुरीत खमंग खुसखुशीत वडे झालेत आपले. एक वडा तोडूनही दाखवते. वरच्या बाजूने एकदम कुरकुरीत आणि आतल्या बाजूने मऊसर असे हे वडे होतात. आणि छान असा आपल्याला टोमॅटो सॉस किंवा पुदिन्याच्या चटणीबरोबर याचा स्वाद घ्यायचा आहे. अप्रतिम चवीचे वडे झालेले आहेत आणि अशा प्रकारे तुम्ही करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, शेअर करा, रेसिपी लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसह. धन्यवाद मंडळी.